नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. मेघालय राज्यामध्ये मावफ्लांग या ठिकाणी एक पवित्र वन आहे. काही शेकडा एकर परिसरावर हे वन पसरलेलं आहे. हे पवित्र वन आहे, देवाचं वन आहे आणि त्यामुळे ते सुरक्षित देखील आहे. या वनाचा परिणाम हा स्वाभाविकपणे पर्यावरणावर देखील पडतो. हे वन ज्या ठिकाणी सुरू होतं त्याच्या आधीपर्यंत मोकळं पठार आहे, तिथे झाडं झुडपं नाही आहेत आणि एका विशिष्ट ठिकाणी हे वन सुरू होतं. ह्या वनामध्ये 10-15 पावलं जरी आतमध्ये गेलं तरी वातावरणातला फरक जाणवतो. वातावरण एकदम थंड झाल्याचं लक्षात येतं. हा त्या पर्यावरणाचा, तिकडे जतन केलेल्या झाडीचा परिणाम आहे. हे जंगल कसं सुरू झालं, कसं अस्तित्वात आलं, त्याच्याविषयीची कथा ही अत्यंत रोचक आहे. जयंतिया पहाड, मेघालयातल्या जयंतिया पहाड येथील लँग ब्ला या जनजातीच्या लोकांना एकदा एक दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतामध्ये उ रिंक्यू आणि उ बसा हे देव त्यांच्या दृष्टांतात आले आणि देवाने सांगितलं की सोहरा या गावी खमा नौसाई नावाची एक महिला राहते, तिला इकडे घेऊन या. ती या ठिकाणची प्रमुख, या ठिकाणची राणी होणार आहे आणि म्हणून तिला घेऊन या. मग ही मंडळी लँग ब्ला जनजातीतले ही सगळी वरिष्ठ मंडळी या खमा नोंगसाईला शोधत सोहरा गावी गेले. तिथे ती तिचा पती लायसोमा आणि तिचा लहान मुलगा यांच्यासोबत राहत होती. या दोन देवांनी दृष्टांतामध्ये सांगितलेली कथा, त्यांचा आदेश त्यांनी या महिलेला सांगितला आणि यायची विनंती केली. पण त्यांनी सुरुवातीला ते मान्य नाही केलं. हे लोक परत आले, रिकाम्या हाताने आले, पण देवाने सांगितलं नाही, पुन्हा जा, तुम्ही तिला आणलंच पाहिजे. मग हे लोक पुन्हा गेले.
तेव्हा नोंगसाई तयार झाली, पण मग कुठलं स्थान हे कसं निवडायचं? मग तिने सांगितलं की मी माझ्या गावी सोहरामध्ये आणि मावफ्लांगमध्ये दोन ठिकाणी दोन दोन रोपं लावणार आहे, झाडं, रोपं. आणि ज्या ठिकाणची रोपं तगतील, वाढतील, त्या ठिकाणी मी राहीन. मग तिने स्वतःचं गाव सोहरा त्या ठिकाणी दोन रोपं लावली आणि मावफ्लांगमध्ये देखील रोपं लावली. वर्षभराने सोहरामधल्या दोन रोपांपैकी एक रोप टिकलं, दुसरं रोप हे वाळून गेलं, सुकून गेलं. मायफ्लॉंग या ठिकाणची दोन्ही रोपं चांगल्यापैकी रुजली, वाढली आणि बहरायला लागली. मग या नॉंगसाईनं निर्णय घेतला, आपण मावफ्लांगला राहायचं. आणि मग तिने तिथे त्या परिसरामध्ये जी दोन रोपं लावली, त्याच्या आजूबाजूला आणखीन रोपं लावून एक जंगल प्रारंभ केलं. पाहता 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 त्या ठिकाणी एक मोठं जंगल हे त्या ठिकाणी निर्माण झालं आणि मग ते पवित्र वन हे त्या ठिकाणी लॉ लिंगडो नावाचं पवित्र वन हे त्या ठिकाणी निर्माण झालं. लिंगडो जातीचे लोक हे त्या ठिकाणचे राजे आणि पुरोहित असे दोन्ही आहेत. या नोंगसाईच्या मुलाचा राज्याभिषेक त्या ठिकाणी झाला आणि तो त्या जंगलाचा राजा झाला, वनाचा राजा झाला. त्या ठिकाणी एका ठराविक ठिकाणी या राजाला बसण्याचं ठिकाण आहे. नवीन राजाचा राज्याभिषेक हा त्याच ठिकाणी होतो. जेव्हा नवीन राजाला यायची वेळ होते, जुना राजा जेव्हा वृद्ध होतो, तेव्हा या लिंगडोमधला, लिंगडो जातीतल्या, लिंगडो बिरादरीतला नवीन राजा त्या ठिकाणी त्याची नियुक्ती होते आणि या राजाचा राज्याभिषेक होतो तो त्याच जो बसण्याचा दगड आहे त्याच ठिकाणी या राजाचा राज्याभिषेक होतो. तो या जंगलातला नवीन पुरोहित आणि नवीन राजा झालेला असतो. असं हे जंगल आहे. ह्या जंगलामधल्या झाडाचं एखादं पान सुद्धा तोडायची कोणाला परवानगी नाही. असं जर कोणी त्या ठिकाणचं काहीही वस्तू जंगलातनं बाहेर आणली तर देव त्याला शिक्षा करतो, अशी लोकांची श्रद्धा आहे. या श्रद्धेचा परिणाम असा आहे की पर्यावरणाच्या दृष्टीनं आवश्यक असलेलं हे जंगल गेली हजारो वर्ष हे त्या ठिकाणी शाबूत आहे.
काही लोक याला अंधश्रद्धा म्हणतील, पण ती श्रद्धा आहे आणि त्यामुळेच हे वन आणि तिकडचं पर्यावरण हे टिकलेलं आहे. ह्या वनामध्ये अनेक दुर्मिळ प्रजातीची कंदमुळं, वनौषधी या ठिकाणी मिळतात. अनेक दुर्मिळ जातीचे मशरूम हे त्या ठिकाणी सापडतात, पण त्यातलं काहीही बाहेर आणायला परवानगी नाही. एखाद्याला जर त्याच्या एखाद्या झाडाचं लाकूड हवं असेल आपलं घर बांधायला, त्याचं घर नसेल, घर मोडलं असेल आणि जर घर बांधायचं असेल आणि त्याचं लाकूड हवं असेल, तर राजाची, पुरोहिताची, हा जो लिंगडो बिरादरीतला राजा आहे त्याची आणि पुरोहितांची परवानगी घ्यावी लागते. त्याचं रीतसर पूजा करावी लागते. त्या पूजेमध्ये तो त्या झाडाला म्हणतो की माझी अत्यंत आवश्यकता आहे, माझं घर मोडलेलं आहे, मला नवीन घर बांधायचं आहे आणि त्यामुळे हे वृक्षा, मला तुझ्या लाकडाची आवश्यकता आहे आणि त्यामुळे तुझं लाकूड मला दे, त्यामुळे मला तुला कापावं लागेल, त्यामुळे तुला इजा होईल आणि त्याबद्दल मला क्षमा कर. हे सुद्धा त्या राजाने किंवा पुरोहितांनी परवानगी दिली तर, नाहीतर नाही. आणि मग अशी परवानगी घेऊन तो म्हणतो, तुझं लाकडाने जर मी घर बांधलं तर मी आयुष्यभर तुझ्या सान्निध्यातच राहीन, तुझ्या सान्निध्याचा आनंद मला मिळेल. असं म्हणून त्या पुरोहिताच्या किंवा राजाच्या परवानगीनं ते झाड तोडलं जातं आणि त्याचं लाकूड त्याला दिलं जातं. असं हे मावफ्लांगचं लॉ लिंगडो पवित्र वन. मेघालयामध्ये अशी अनेक वनं आहेत आणि ती जतन केलेली आहेत. त्या ठिकाणी पूर्वी सांडाचा बळी दिला जायचा, तो बळी द्यायचा दगड देखील तिथे आहे. ही लिंगडो समाजातली वरिष्ठ मंडळी बसून चर्चा करतील त्याचं देखील एक स्थान आहे. आता सांडाचा बळी द्यायची प्रथा ही बंद झालेली आहे आणि त्याऐवजी कोंबड्याचा बळी दिला जातो. सांडाचा बळी आता दिला जात नाही, कोंबड्याचा दिला जातो. अशाच प्रकारची अनेक वनं ही आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी अस्तित्वात आहेत. आत्ता जवळजवळ 14,000 वनांचा शोध लागलेला आहे अशा प्रकारच्या, आणि अंदाज असा आहे की कमीत कमी अशा प्रकारची 1 लाख वनं ही भारतभरात आहेत. ह्या वनाचं जतन केल्यामुळे अनेक फायदे आहेत.
लोकांची श्रद्धा आहे की अशा वनांमध्ये जर जंगलतोड केली, त्यातली एखादं फळ, फूल, पान तिकडनं जर तोडून आणलं तर देव शिक्षा करतो. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या भीतीपेक्षा देवाच्या शिक्षेची भीती ही मोठी आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या डोळ्यात धूळ टाकून बेकायदेशीर प्रमाणे जंगलतोड कशी होते हे आता मी नव्याने सांगायला नको, पण देवाच्या डोळ्यात धूळ फेक करता येत नाही. देव सारं पाहतो. आणि या जंगलातलं जर आपण फळ, एखादं फूल, एखादी फांदी किंवा अगदी एखादं पान जरी तोडलं तरी आपल्याला शिक्षा होईल. आणि या श्रद्धेपोटी या जंगलामध्ये कोणीही जंगल तोड करत नाही, फांद्या तोडून आणत नाही, पानं तोडत नाही आणि ही जंगलं वाढत राहतात. त्याचा पर्यावरणावर देखील चांगला परिणाम होतो. पृथ्वीला ग्रीन कव्हर पाहिजे असं म्हटलं जातं, ते ग्रीन कव्हर देखील मिळतं. असं हे संरक्षित जंगल भारतामध्ये अशी 1 लाख संरक्षित वनं आहेत असं बोललं जातं. मग त्या वनांच्या मध्ये सुद्धा वेगळे वेगळे प्रकार आहेत. काही वनं ही तपोवन म्हणून ओळखली जातात. तिथे जाऊन फक्त तपश्चर्याच करता येते, तेवढ्यासाठीच त्या जंगलाचा उपयोग होतो. दुसरा प्रकार आहे महावन. त्या ठिकाणी मानवाला आतमध्ये जायला परवानगीच नाहीये, त्यामुळे कोणी आत जातही नाही, जंगल तोडही करत नाही, जंगलाला हानी देखील पोचवत नाही आणि ते जंगल सुरक्षित राहतं. पर्यावरणाच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे. आणि तिसरा प्रकार आहे श्रीवन. हे देवाचं वन म्हणून मानलं जातं. मग देवाचं वन आहे, तिकडनं आपण काही झाडं फुलं तोडायची नाहीत ही श्रद्धा आहेच. अनेक वन ही अनेक देवालयांशी जोडलेली आहेत आणि मग ते त्या देवाचं वन म्हणून ते सुरक्षित राहतं. म्हणजे पहा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कायदे आहेत, पण त्यासाठी फॉरेस्ट रेंजर्स, फॉरेस्ट गार्ड हे सगळे तैनात असावे लागतात आणि तरी देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जंगलतोड होत राहते. पण हे देवाचं वन आहे, हे पवित्र वन आहे, त्या श्रद्धेपोटी, म्हणजे नियमांपेक्षा श्रद्धा ही अधिक प्रभावी आहे हे देखील आपल्याला इथे लक्षात येतं. आणि मग ह्या जंगलांचं जतन केलं जातं.
त्या ठिकाणी आणखीन अनेक ठिकाणी अनेक श्रद्धा आहेत. काही विशिष्ट प्रकारची झाडं लावली तर विशिष्ट प्रकारचं फलित हे त्यातून मिळतं. मग त्यामध्ये तुळस, बेल, अश्वत्थ, धात्री, वड, नीम, पिंपळ, आंबा, पळस, मधुक, चिंच अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं जर कोणी लावली तिथे तर त्यातनं विशिष्ट प्रकारचं फलित प्राप्त होतं, अशा देखील श्रद्धा आहेत. त्यामुळे मनुष्याला आवश्यक जी झाडं आहेत ती आपोआप लावली जातात, त्यातनं काही फलित मिळावं. या सगळ्या जंगलांमध्ये अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती ह्या उपलब्ध आहेत. त्या नामशेष नाही झालेल्या, त्या जंगलांमुळे, त्या वनांमुळे त्या साबूत राहिल्या, टिकलेल्या आहेत. अशी ही देवाची किंवा पवित्र वनं जी श्रद्धेपोटी लोक जतन करतात. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर कृपया लाईक करा. अधिक लोकांना ती मिळावी असं वाटत असेल तर शेअर करा. या माहितीबद्दल आपला काय अभिप्राय आहे ते यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य आपला अभिप्राय लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. ही आपल्या सर्वांना विनम्र विनंती. धन्यवाद.